नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या YouTube चॅनलला. तुम्हाला एखादी Jamin खरेदी विक्री करायची असेल किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल, पण रजिस्टर ऑफिसमध्ये ताटकळत उभं राहण्याचा तुम्हाला वैताग येत असेल, तर खास तुमच्यासाठी Maharashtra शासनाने जवळपास साठ खाजगी रजिस्टर कार्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण हे कार्यालय जर तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाला जर घ्यायचे असतील किंवा त्याचं चालक मालक बनायचं असेल तर नेमकी काय प्रक्रिया आहे ही आपण समजून घेणार आहोत. घाई करण्याची कारण नाही, कारण शासनाने सध्या पुणे आणि मुंबई या मोठ्या शहरांमध्येच हे तीस कार्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्या उर्वरित Maharashtra मध्ये हे कार्यालय पुढच्या वर्षीपर्यंत सुरू होणार असल्याने आपल्याला त्यासाठी लागणारी सगळी कागदपत्रे व जी मेहनत आहे ती आत्तापासून करून ठेवावी लागणार आहे. तर नेमका या कार्यालयांचा सेटअप कसा असणार आहे हे आपण सध्या समजून घेऊया. या कार्यालयांचा सेटअप जो आहे तो अशा पद्धतीचा असणार आहे की या कार्यालयामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला वातानुकूलित हॉल असणार आहे, तिथे तुम्हाला बसण्यासाठी सोफा सेट सारखी चांगली व्यवस्था असणार आहे. सोबतच रजिस्टर ऑफिसमध्ये जसं तुम्हाला उशीर होतो तसा थोडाफार उशीर होणार असेल तर चहा कॉफीची व्यवस्था ही खाजगी जे प्रोव्हायडर कंपनी आहे ती तुम्हाला करणार आहे. कदाचित ती कंपनी तुमचीही असू शकते. आपण व्हिडिओज त्यासाठी बनवत आहोत की सर्वसामान्य माणसाला याचा लाभ व्हावा, पण होईल का नाही ते तुम्हाला शेवटी समजू शकेल. कारण या रजिस्टर ऑफिसमधला सेटअप जो आहे तो करणं सोपं आणि चांगलं जरी असलं तरी त्यासाठीची प्रक्रिया जी आहे ही आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे. असे तीस कार्यालय उरलेल्या Maharashtra मध्ये हे लवकरच सुरू होणार आहेत आणि हे कार्यालय सुरू करत असताना आपल्याला शासनाकडून काय मदत मिळणार आहे ही समजून घेणं गरजेचं आहे. तर या रजिस्टर ऑफिसमधला सेटअप जो आहे त्याची आपण माहिती घेतलेली आहे, परंतु इथे लागणारा जो स्टाफ आहे हा स्टाफ यामध्ये दुय्यम निबंधक साहेब असतील आणि त्यांच्या खाली कर्मचारी जो वर्ग असेल तो शासनाकडून नियुक्त केला जाणार आहे. तुम्हाला यासाठी तुमचा स्वतःचा मोठा प्रिमायसेस असलेलं ऑफिस असणे गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला या प्रिमायसेसमध्ये बाकी सुखसुविधा सगळ्या द्याव्या लागणार आहेत. ए सी असेल, कम्प्युटर लॅपटॉपची सिस्टीम्स असेल आणि चांगला जो इतर कर्मचारी वर्ग आहे म्हणजे रजिस्टर दुय्यम निबंधक साहेब जे असतील ते आणि त्यांच्या हाताखालचा स्टाफ सोडला तर खाजगी काही स्टाफ आपल्याला प्रोव्हाइड करावा लागणार आहे आणि मॅनेजमेंट एकंदरीत आपल्याकडे असणार आहे. यासाठी तुम्हाला प्रत्येक दस्तामागे सहा हजार रुपये अधिकचे घेता येणार आहे. परंतु परंतु यामध्ये एक व्यवस्था अशी आहे की एखाद्याने टेंडर भरताना पाच हजारने भरलेला असेल तर तो पाच हजारवाला त्याच्यात पात्र होणार आहे, सहा हजारवाला होणार नाही. सहा हजार रुपये ही सर्वाधिक रक्कम याच्यामध्ये तुम्ही एका दस्तामागे घेऊ शकता, पण टेंडर जितक्यात फायनल होईल तितके आपल्याला घेण्याचा अधिकार असणार आहे. या उपर महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे अशी की ही टेंडर प्रक्रिया राबवताना शासनाने दोन किचकट अटी ठेवलेल्या आहे. त्यातली एक अट जी आहे ती म्हणजे तुम्हाला पंचवीस हजार नॉन रिफंडेबल डिपॉझिट या ठिकाणी भरायचं आहे. तुमचा अनुभवाचे दाखले वगैरे कागदपत्र ते तर मागून घेणारच आहे शासन, परंतु सिक्युरिटी डिपॉझिट जी आहे ती रक्कम जी आहे तिच्यावरून सध्या चलबिचल सगळ्यांमध्ये सुरू आहे. पुण्या मुंबईमध्ये किती लोकांना टेंडर मिळतात किंवा किती कंपन्यांना मिळतात हे तर आपल्याला समजेलच. ही सिक्युरिटी डिपॉझिटची रक्कम जी आहे ती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं की आपल्याला चालक मालक बनता येईल का नाही हे या रक्कम भरण्यावरून फायनल होऊ शकतं. तर ही रक्कम शासनाने पुणे मुंबईसाठी दहा कोटी रुपये, हो तब्बल दहा कोटी रुपये सिक्युरिटी डिपॉझिटचे जे आहे ते आकारले आहे. आता तीस केंद्र जे आहेत रजिस्टर ऑफिसचे, ते जर तीस केंद्रामध्ये काही वॅकंट राहिले तर ही कमी जादा रक्कम होऊ शकते, परंतु सध्याच्या पुण्या मुंबईच्या धर्तीवर दहा कोटी रुपये रक्कम ही Maharashtra तही अनेकांना अनेकांना काय सर्वसामान्यांना भरण्यासाठी आवाक्याच्या पलीकडे असून जर या रकमेत काही तजवीज झाली तर शंभर टक्के तुम्ही आम्ही या कार्यालयाचे चालक मालक सहज बनू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ही आवडली असेल तर नक्की शेअर लाईक करावी व हा व्हिडिओ इतरांनाही पाठवावा. आणि खरंच जर रजिस्टर ऑफिसने दहा कोटी रुपये रकमेचा आकडा कमी केला ना तर तुम्ही आम्ही देखील रजिस्टर ऑफिसचे चालक मालक बनू शकतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.